सर्वांना जय जिनेंद्र. आता पाटीलताईंनी आपल्या या दशलक्षणातलं संयम धर्माबद्दल इतकं उत्कृष्ट आणि छान असं भाषण दिलं किंवा आपल्याला जे मार्गदर्शन केलं ते खरोखर खूप आनंददायी होतं आणि त्याच्यापासून खूप काही शिकण्यासारखं होतं. तसं मॅडमांच्या इतका स्वाध्याय तर माझा नाही आहे, पण संयम जर बघितला तर पंचेंद्रियावरती जे नियंत्रण ठेवतो तो संयमाला पा प्राप्त होतो असं म्हटलं जातं. पण आता आपण सर्व तसं बघितलं तर गृहस्थ आहे किंवा आपल्याला रोजच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला काहीतरी काम करावं लागतं. जस्ट आता मॅडमांचं बोलणं चालू असताना मी विचार केला की संयम आपल्या रोजच्या जीवनात किती महत्त्वाचा आहे. मग असाच विचार करत आला की केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रयोग केला होता. त्या प्रयोगाचं नाव होतं मार्शमेलो टेस्ट म्हणून. मार्शमेलो टेस्ट. मार्शमेलो नावाचा एक केक असतोय. तर एक शंभर लहान मुलं जी आठ ते दहा वर्षाची असतात ती मुलांना, प्रत्येक मुलांना एका रूममध्ये ठेवलं जातं आणि त्याच्यासमोर तो केक ठेवला जातो आणि त्यांना सांगितलं जातं की तीन तासानंतर तुम्ही हा केक खायचा आहे. मग ही गोष्ट जस्ट मी पूर्वी कधीतरी वाचनात आला होती, संयमाशी ही कशी निगडीत आहे हे आता जस्ट लक्षात आलं की ज्यावेळी ती शंभर मुलं त्या प्रत्येक खोलीमध्ये एक मुलगा आणि ते मार्शमेलो नावाचा केक तो त्या रूममध्ये ठेवलेला असतो. मग शंभरमधली एक वीस मुलं त्यांना त्या केकमध्ये ठेवलं जातात आणि तो माणूस बाहेर जातो आणि फक्त बघत असतात की यांनी काय करतात ही मुलं. तर त्या शंभरमधली वीस मुलं तर अगदी तो माणूस रूमच्या बाहेर गेल्याबरोबर तो केक घेतात आणि खाऊन टाकतात. त्यातले एक तीस मुलं एक वीस मिनटं, अर्धा तास किंवा एक तास, दीड तास प्रयत्न करतात थांबवायचे. काही मुलं घेतात, ते वास घेतात, परत ठेवतात, तीन तासानंतर खायला सांगितले म्हणतात. असं बराच वेळ जातो. मग तीन तासानंतर असं लक्षात येतं की त्यातले एक फक्त बावीस ते तेवीस मुलंच जी असतात जी ती केक खात नाहीत. साधारण साठ ते सत्तर मुलं ती केक खाऊन टाकतात. मग काय ह्या टेस्टचा अर्थ काय आहे? तर काय करतात त्या मुलांच्या, ही मुलं असतात ज्यावेळी त्यांची टेस्ट घेतली जाते मार्शमेलोची, ती ती आठ ते दहा वर्षाची असतात. पंचवीस वर्षानंतर ह्या मुलांचं करिअर बघितलं जातं. तर जी बावीस मुलं या तीन तासामध्ये संयम धरलेली असतात ती ती करिअरमध्ये ती उत्कृष्टपणे सक्सेसफुल झालेली असतात. म्हणजे हे माझ्या जस्ट लक्षात आले की संयम जो आपल्या धर्मामध्ये पाच हजार वर्षापूर्वी महावीरवाणीमध्ये म्हणा किंवा आपल्या जैन धर्मामध्ये सांगितलेला आहे, त्याच्यासाठी केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये हे मार्शमेलो नावाचा टेस्ट घेतली जाते. म्हणजे लहान मुलांच्या पासूनच संयम किती महत्त्वाचा आहे आणि जे संयम आपल्या करिअरमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पुढं जाण्यासाठी संयम किती महत्त्वाचा आहे ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट असं आहे की आता बरेच उद्योजक आता उद्योग काढतात, म्हणजे आता नवीन नवीन आपले स्टार्टअप्स असतात आणि त्या स्टार्टअप्समध्ये अनेक रूल आहे. नाईन हंड्रेड डेज म्हणून रूल आहे. म्हणजे नाईन हंड्रेड डेज म्हणजे रूल कसा आहे तर जगामध्ये शंभर उद्योगधंदे ज्यावेळी चालू होतात तर त्यातले साधारण नव्वद ते ब्याण्णव किंवा चौऱ्याण्णव उद्योग हे पहिल्या एका वर्षातच बंद पडतात.
आणि राहते की तिथे पाच ते सहा उद्योग आहेत तेच फक्त चालू होतात. आणि त्या सहा उद्योगामधले पण फक्त दोन उद्योग आहेत जे निरंतर चालू राहतात. आणि याला त्यांनी नाव दिलेलं आहे की नाईन हंड्रेड डेज रूल म्हणून. ह्या रूल काय आहे, तर जो उद्योगधंदा संयमानं नऊशे दिवस चालवला जातो तो उद्योगधंदा हा नियमितपणे सक्सेसफुल होतो. म्हणजे तिथेही संयमाचं महत्त्व अगदी या पाश्चात्य लोकांनी आता वेगवेगळ्या नियमांमुळे, वेगवेगळ्या अभ्यासक्रमांमुळे आपल्याला संयमाचं महत्त्व दिलेलं आहे. संयम तसा बघितला तर अंगीकारणं खूप महत्त्वाचं आहे. संयम म्हणजे असं आहे की मॅडमांनी जसं सांगितलं की जसं जसं पंचेंद्रियावरचं नियंत्रण सुटल तसं कसा कसा प्रत्येक जीवाचा ऱ्हास होतो किंवा नाश होतो. त्याचप्रमाणे आपण आपण आता सगळेच जण आपण गृहस्थ लोक आहेत, रोजच्या आपल्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला काहीतरी काम करत असतो. पण संयम जर धारण केला तर आपल्याला प्रगती ही नक्की मिळते. त्यामुळं संयमाचं महत्त्व मॅडमांनी इतक्या उत्कृष्ट पद्धतीने सांगितलं. तुम्ही आज आम्हाला इथं आज प्रमुख पाहुणे म्हणून इथं बोलवलं त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून आभार. आणि खूप चांगल्या पद्धतीने इथला हा कार्यक्रम होतोय हे खरंच बघून खूप आनंद झाला. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप आभार. धन्यवाद.